जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व पाहुणे मंडळींना मी नमस्कार करते आणि तुम्हा सर्वांना सुद्धा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. वेळ खूप झालेला आहे आणि या कमी वेळामध्ये मला फक्त एकच गीत तुमच्यापुढे गायचं, अगदी छोटंसं आहे, 2 मिनिटाचं. आणि त्यापूर्वी हे गीतही माझं तुमच्यावरच आधारित आहे, मुलांवरच आधारित आहे. आणि त्यापूर्वी मला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे एका छोट्या मुलाची, 10-12 वर्षाचा मुलगा, 10-12 वर्षाचा मुलगा जो शेताच्या रक्षणासाठी शेताच्या काठावर जाऊन उभा राहतो आणि तिथून दोन चार लोक घोड्यावर येतात आणि तो छोटासा मुलगा म्हणतो, "खबरदार, पुढे जाल तर कापून टाकील. कोण आहे तुम्ही? कुठे जाणार आहेत? काय करणार आहेत? कशासाठी आला तिकडे?" बघा, 10-12 वर्षाचा इतका छोटासा मुलगा, ज्याच्या हातात शस्त्र नाही, तो शस्त्रधारी लोकांना ते विचारतो, ती हिंमत कुठून आली? तर ती हिंमत आली शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वातून. आणि त्या मुलाला माहीतच नव्हतं की तो ज्यांना अडवत आहे, तो ज्यांना विचारत आहे, तो व्यक्ती स्वतः शिवाजी होता. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्या छोट्याशा 10-12 वर्षाच्या मुलाने जे साहसी वृत्ती दाखवली, ते खरंच वाखाणण्याजोगी आहे. कारण त्या काळी राजा पाहिला नव्हता, चेहरा पाहिला नव्हता, पण त्यांच्या कार्याने त्यांची ओळख होत होती. आणि असंच कार्य तुम्हाला सुद्धा माहिती व्हावं म्हणून हे छोटंसं एक गीत मी लिहिलेलं आहे, ते तुमच्या पुढं मी म्हणणार आहे. वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच, वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच. कठीण काळ तरी लढले ते, कठीण काळ तरी लढले ते, कित्येक गड त्यांनी जिंकले रे, कित्येक गड त्यांनी जिंकले रे. दिवस आणि रात्र करी प्रयास, दिवस आणि रात्र करी प्रयास, तो गनिमी कावा वाच. वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच, वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच. बुद्धीच्या बळावर लढले ते, मावळ्यांच्या साथीनं जिंकले ते. बुद्धीच्या बळावर लढले ते, मावळ्यांच्या साथीनं जिंकले ते. 18 पगड जाती होत्या त्यांचे साथी, 18 पगड जाती होती त्यांचे साथी, त्या युद्धाचा संग्राम वाच. वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच, वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच.
स्वराज्य रक्षक होते ते, लोकशाही स्तंभ होते ते. स्वराज्य रक्षक होते ते, लोकशाही स्तंभ होते ते. क्रांतिकारी रक्त पण जिजाऊचा भक्त, क्रांतिकारी रक्त पण भवानीचा भक्त. साम्राज्य विस्तार वाच, वाच रे पोरा शिवाजी चरित्र, वाच रे पोरा वाच, वाच रे पोरा शिवाजी चरित्र, वाच रे पोरा वाच. शेवटचं. जनामनात दिसतो रे, विश्वात साऱ्या गाजतो रे. जनामनात दिसतो रे, विश्वात साऱ्या गाजतो रे. बघ त्यांची स्फूर्ती, बघ त्यांची कीर्ती, नम्रताची स्फूर्ती. बघ त्यांची कीर्ती, नम्रताची स्फूर्ती. तो वादळी वारा वाच, तो वादळी वारा वाच. वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच. वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच. वाच रे मुला शिवाजी चरित्र, वाच रे मुला वाच. सरांनी मला संधी दिली 2 मिनिटाची, त्यासाठी मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानते. Thank you sir.